म्हणा हे सासूचं गाणं.
अहो म्हणते की.
म्हणा म्हणा.
म्हणते, माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार.
हा, म्हणा.
संक्रांतीसाठी आणले ना ताई.
बरे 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 बरे.
पितळाचं ताट.
होय होय.
ह्या काही ताट आहे.
हा.
ह्याच्यात दोन वाट्या, पितळाचं ताट, पितळाची निरंजन ते आहे किंवा ते गाढवाचं लग्न ते पिक्चर नाही का?
हा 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 हा.
हा, त्याच्यात ते आहे का?
मग दिली बघा सगळी पितळाची भांडी आता.
पितळाचं ताट आणि पितळाची निरंजन. ते म्हणते ती किंवा मोठं गरण पोकळ वासन वार गेलं बसा बसा, तसं झालं.
हा.
हे ताट बघितल्यावर ध्यान आलं त्या पिक्चरचं.
हा.
हो का, कसल्या वाट्या भारी आहे त्या, दोन निरंजन संक्रांतीसाठी आणले ताई म्या.
बरे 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 बरे.
वा, चांगलं का? आवडलं का तुम्हाला?
लय चांगलंय होय. लय होय.
एवढं सामान ह्याच्यात संक्रांतीसाठी.
लय चांगलं, लय चांगलं.
वा.
आणा आणा आणा.
जरा दुःख होते किंवा मला सासू गेली म्हणून. पण माझ्या सासून जाताना सांगितलं, तो व्हिडिओ काढायचं, नाराज व्हायचं नाही, नवीन वस्तू आणायची, तो तसलं पाळायचं नाही, काय नसतं.
होय. हा. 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 हा.
तो मला आनंदात माझी सेवा केली का नाही?
हा.
सासू काय म्हणली, तो माझी लय आनंदात सेवा केली म्हणली, तू आनंदात नाराज राहायचं नाही, तुला वस्तू आणायची तुझी तुला, म्हणून ही संक्रांतीसाठी मी आणलंय हे सगळं.
हा. हा. बरं केलं, बरं बरं केलं, बरं.
हो, त्याच्यामुळे आपण आनंदात राहतो, काहीतरी आणून हसून खेळून राहायचं आपलं.
हा. हा. लय चांगले.
होय म्हणा.
लय चांगलं.
हो,
हा.
म्हणून मी आणलं. सासूचं गाणं म्हण म्हणतात ते सासूवर तयार केलेलं होय.
म्हणा की. हा.
अहो लय गाजलं, लय सासू खुश व्हायची.
होय.
रोज एकदा मला ते गाणं दाखव म्हणायची. सेवा केली व बोलणारी लय बोलली.
असं आपलीच बोलू द्या.
हा, लय बोलली.
बोलू द्या.
नवऱ्याला बोल, लेकराला बोल, त्यांच्या आज्यामध्ये नसताना सुद्धा लय कष्ट करते ती मालकन पोरग बी.
बोलू द्या. हा मग.
पण ह्यांनी बोलून हौसा फेडल्या.
पुढं आपल्याच्या.
मला सांगितलं ना आपल्या माता बहिणीने आजूबाजूचे, पण मी म्हणलं त्यांची लेकरं त्यांचं ऐकत नसते, त्यांना बोलून हौशी फेडते ती.
हा हा. हा. पुढं आपल्याची.
हा?
पुढं.
हो.
म्हणा.
बरं म्हणते गाणं बरं का, आपलं येडवाकडं तयार केलेलं आहे हो.
म्हणा. हा हा.
ताट घेतलंय म्हणून म्हणते गाणं.
हा.
ताट बी लय पितळाचं आणि महागाचं आहे बघा.
हा हा.
वा. सासू माझी मायेचा सागर. लग्न लवकर झालेलं होतं हो ताई, आणि 13व्या वर्षी लग्न झालं, त्याच्यामुळं मायाला येते किंवा म्हणजे हाणलं मारलं तरी मनावर धरलं नाही.
होय. हा. होय.
आणि जायचं काय तसलं जायचं आता व्हायचं का?
बरोबर आहे. हे.
जायचं नाही केला पण मनावर धरलं नाही, समजून घेतलं आपण.
हा. बरं.
मुलगी नव्हती त्यांना, त्याच्यामुळे मी समजून घेतलं.
लय चांगलं केलं.
हो. मग जे जायचं असेल ते सैन केला आणि त्यांची लेकीच्या वरची सेवा भारी केली.
हं.
मी त्याच्यात समाधान झाले.
लय चांगलं.
आता कोणी निवदावर गुलाबजामुन ठेवा नाहीतर लाडू दावा.
नाही तर काय.
हो हो, आता नाही काय.
बरोबर आहे, बरोबर. बरं. म्हणा.
सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. माझे लग्न झाले लवकर, माझे लग्न झाले लवकर, मला समजत नव्हतं काही. अहो लताताई, मला समजत नव्हतं काही. तिनं स्वयंपाक शिकविला बाई, तिनं स्वयंपाक शिकविला बाई. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, दिला तिने जीवनाकार. जरी जाच तिने मला केला, जरी जाच तिने मला केला, मी मनावर नाही धरिला, मी मनावर नाही धरिला. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आरती सूरज माझे बाळ. माझ्या मुलांचं नाव काय ताई? आरती आणि सूरज. आरती सूरज माझे बाळ, सासू शिकवायची मला टाळ. आरती सूरज माझे बाळ, सासू शिकवायची मला टाळ. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हरिपाठ तिनं शिकविला. माझ्या सासूला हरिपाठ वाचायचं लय नाद. आता देवाघरी माऊली गेली ऐकत असेल. माझ्या सासूला हा हरिपाठ वाचायचा लय नाद, म्हणून मी बसायची ती ऐकत. म्हणून आता आपल्याला काय म्हणायचंय, हरिपाठ तिने शिकविला, गाणं म्हणाया लावायची मला. हरिपाठ तिने शिकविला, गाणं म्हणाया लावायची मला. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. माझ्या मिस्टरचा बी स्वभाव लय भारी आहे बघा ताई, लय म्हणजे देव माणूस आहे. म्हणून म्हणायचे, पती माझा ग परमेश्वर, पती माझा तो परमेश्वर, स्वभाव आहे त्यांचा सुंदर, स्वभाव आहे त्यांचा सुंदर. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सासू माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आणि देवाला मी एक प्रार्थना करते, खरंच मी भाग्यवान आहे, मला मनापासून सासूची सेवा करायला भेटली.